हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. रात्री डासांचा त्रास होतोय, काळजी करू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे दहा सुपर प्रभावी उपाय ज्यामुळे तुमच्या घरातील डास पळून जातील, तेही कोणत्याही रासायनिक स्प्रे न वापरता. चला तर सुरू करूया. पहिला उपाय, कापूर. एक छोटा कापुराचा तुकडा खोलीत जाळा किंवा पाण्यात मिसळून फवारणी करा. डास त्यांच्या वासाने पळून जातात. दुसरा उपाय, लवंग किंवा लिंबू. लिंबाच्या तुकड्यात आठ ते दहा लवंग खोचा आणि खोलीत ठेवा. डास येणारच नाहीत. उपाय तिसरा, तुळस. तुळशीचं रोप खिडकीजवळ ठेवा. याचा नैसर्गिक वास डासांना दूर ठेवतो. चौथा उपाय, लसूण. लसणाच्या पाकळ्या उगाळून पाण्यात मिसळा आणि त्याची फवारणी करा. डासांना हा वास सहनच होत नाही. उपाय पाचवा, निलगिरी ते नीलगिरीचे तेल पाण्यात मिसळून फवारणी करा किंवा रात्री दिव्यात टाका, डास पळून जातील. उपाय सहावा, पुदिना. पुदिन्याची पाने चुरगळून खोलीत ठेवा किंवा पुदिना तेलाची फवारणी करा. डासांना हा वास कधीही आवडत नाही. उपाय सातवा, पाण्याची स्वच्छता. साचलेले पाणी बा घराच्या बाहेर टाका. फुलदाण्या, कूलर, गटार नियमित स्वच्छ करा, कारण डास पाण्यात अंडी घालतात. उपाय आठवा, जाळी. खिडक्या आणि दरवाजांना डासप्रूफ जाळी लावा. डास घरात येणारच नाहीत. उपाय नववा, धूर. रात्री गूळ आणि ओलं लाकूड जाळून धूर करा. डास बाहेर पळतील. उपाय दहावा, नारळ तेल आणि कडुलिंब. नारळ तेल आणि कडुलिंब एकमेक सॉरी नारळ तेलात कडुलिंब तेल मिसळून शरीरावर लावा, डास चावणार नाहीत. तर हे होते आजचे दहा प्रभावी उपाय. मच्छरदाणीचा वापर नक्कीच करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा आवडता उपाय कोणता आहे तो कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. नमस्ते.